महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये भाजप प्रणित महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर राज्यामध्ये टप्प्याटप्प्याने सत्ता स्थापना, शपथविधी, मंत्रिमंडळ वाटप, बंगले वाटप अशी सगळी प्रक्रिया पार पडली आणि दरम्यानच्या काळात एका पदाची मात्र सर्वत्र चर्चा रंगली आणि ते पद म्हणजे पालकमंत्रीपद. मोठ्या प्रतीक्षेनंतर 18 जानेवारीच्या रात्री पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली आहे आणि या यादीतून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार पक्षाचे नेते तथा मंत्री धनंजय मुंडे यांना वगळण्यात आलंय. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे देण्यात आलं असून धनंजय मुंडे यांना बीड तर नाहीच, इतर कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे हा त्यांच्यासाठी धक्का असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराड खंडणी प्रकरण किंवा संतोष देशमुख हत्या प्रकरण भोवलं का असा सवाल सुद्धा उपस्थित केला जातोय. खरं तर या चर्चा एकीकडे आणि दुसरीकडे पालकमंत्रीपद जाहीर झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी अजित पवारांचं अभिनंदन करत केलेली एक पोस्ट दुसरीकडे. आपण स्वतः पालकमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतली असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये दिली आहे. एकूण हे प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. Beed जिल्ह्याचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांच्याकडे देऊ नये अशी मागणी बीडमधील सर्वपक्षीय आमदार आणि स्थानिक नेत्यांनी केली होती. बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदारांनी बीडचं पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार यांनी स्वतःकडे घ्यावं अशीही मागणी केली होती. खरं तर ही मागणी करण्यामध्ये भाजपचे आमदार सुरेश धस हे जास्त अग्रणी होते. यानंतर अखेर आता बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे देण्यात आलंय. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे दिल्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक्सवर म्हणजेच पूर्व ट्विटरवर एक पोस्ट करत आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. मुंडेंनी अजित पवारांचं अभिनंदन करताना आपण स्वतः आपल्याकडे कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नको अशी विनंती केली होती असंही म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी एक्सवरील पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व खूप खूप स्वागत. आदरणीय दादांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्याच्या विकासाला पुणे जिल्ह्याप्रमाणे अधिकची गती आणि चालना मिळेल असा मला विश्वास आहे. बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय व सामाजिक स्थिती पाहता मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदयांना मी स्वतः बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार यांना स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार त्यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलं याचा मला आनंद वाटतो. सद्यस्थितीत मला कोणत्याच जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी नको अशी माझी विनंतीही मान्य केल्याबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांचे मी आभार मानतो. मला दिलेल्या विभागाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहीन अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडे यांनी ट्विट करत दिली आहे. दरम्यान मागील काही कालावधीमध्ये बीडमध्ये मोठमोठ्या घडामोडी घडत असताना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे हे स्वतःच्याच मतदारसंघात होते. मात्र आता पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यानंतर काल रात्री धनंजय मुंडे यांनी परळीतील वैद्यनाथ आणि शनीचं दर्शन घेतलं. एकीकडे वाल्मिक कराडच्या गुन्हेगारीवरून मंत्री धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं जात असताना दुसरीकडे धनंजय मुंडेंनी पक्षाचे कार्यक्रम सोडून मतदारसंघात राहणं पसंत केलं होतं. अखेरीस आता पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यानंतर मतदारसंघातच देवदर्शन घेत धनंजय मुंडे शिर्डीकडे रवाना झालेत. यामुळे धनंजय मुंडे यांच्या मनात नेमकं चाललंय काय अशी ही चर्चा जोर धरू लागली आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्यावरून धनंजय मुंडेंना विशेषतः टार्गेट करण्यात आलं होतं त्या प्रकरणात सुद्धा एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ती म्हणजे या प्रकरणातील 6 आरोपींना पुढील 14 दिवसांसाठी पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. एकूणच संतोष देशमुख हत्या प्रकरण, पालकमंत्री पदावरून सुरू असलेली रस्सीखेच, त्याचा निकाल आणि एकूणच महाराष्ट्रातील व देशभरातील विविध घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू आणि त्या घडामोडींचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपण लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.